नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील यशवंतराव चव्हाण. बघा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील वसंतराव नाईक. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले ते मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील कोल्हापूर महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील चंद्रपूर. बघा, हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, अस्तंबा बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, अस्तंबा हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अस्तंबा. बघा, हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, खांदेरी व उंदेरी बघा ही महाराष्ट्रामधली बेटे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली बेटे आहेत? बघा, खांदेरी व उंदेरी बघा ही बेटे रायगड या जिल्ह्यामधली ती बेटे आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील कोल्हापूर ते बघा सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक दहावा पहा, अंकाई टंकाई हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले? बघा अंकाई टंकाई हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील अंकाई टंकाई बघा हे किल्ले नाशिक या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व पी डी एफ पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, गोदावरी आणि प्रवरा बघा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील बघा टोके या ठिकाणी गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी या नदीवरचं विष्णुपुरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा गोदावरी या नदीवरचं बघा विष्णुपुरी बघा हे धरण नांदेड या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, अष्टविनायक गणपतीच्या मंदिरापैकी पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती मंदिरे आहेत? अष्टविनायक गणपतीच्या एकूण मंदिरापैकी पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती मंदिरे आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. अष्टविनायक गणपतीच्या बघा एकूण आठ गणपतीपैकी बघा पाच मंदिरे ही पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाची बघा स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी बघा या विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी बघा या विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील आळंदी या ठिकाणी पहा संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा छत्रपती शिवाजी महाराज बघा आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले केळी या फळाचं संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले केळी या फळाचं संशोधन केंद्र हे यावल जळगाव या जिल्ह्यामध्ये बघा केळी संशोधन केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक अठरा बाबा महाराष्ट्रामध्ये विचारले, संरक्षण साहित्य बघा निर्मिती केंद्र अंबरनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा संरक्षण साहित्य बघा निर्मिती केंद्र अंबरनाथ बघा जे की ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, इंडिया गेट बघा ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडिया गेट बघा इंडिया गेट बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, दिल्ली या ठिकाणी पहा इंडिया गेट आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, भरतपूर बघा भरतपूर राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा भरतपूर बघा हे राष्ट्रीय उद्यान राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुवाहाटी हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा गुवाहाटी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा गुवाहाटी बघा हे शहर ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, जगन्नाथ मंदिर पुरी हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? जगन्नाथ मंदिर पुरी हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा जगन्नाथ मंदिर बघा हे बघा ओरिसा या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा हँगिंग गार्डन बघा मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, नौटंकी आणि रासलीला बघा ही लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? बघा नौटंकी व रासलीला बघा हे लोकनृत्य उत्तर प्रदेश या राज्यासंबंधित या ठिकाणी लोकनृत्य आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन रे पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलर जेल आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सन सतराशे सत्तावन्न या वर्षी प्लासीची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये झाशी येथील नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये झाशी या ठिकाणचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये बघा झाशी या ठिकाणचे नेतृत्व हे राणी लक्ष्मीबाई यांनी बघा हे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा विवेक सिंधू हा ग्रंथ बघा आद्य कवी मुकुंदराज यांनी पहा विवेक सिंधू हा त्यांनी बघा लिहिलेला ग्रंथ आहे.
प्रश्न क्रमांक तीस पहा, पाल्कची सामुद्रधुनी खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये आहे? बघा, पाल्कची सामुद्रधुनी खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान पाल्कची सामुद्रधुनी आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, अस्पृश्यांची कैफियत बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? अस्पृश्यांची कैफियत या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा हे लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ? बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वंदे मातरम बघा हे राष्ट्रीय गान खालीलपैकी वंदे मातरम बघा हे राष्ट्रीय गान खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? बघा, वंदे मातरम बघा हे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील बंकिमचंद्र चटर्जी यांनी बघा वंदे मातरम हे गीत त्यांनी लिहिलेलं गीत आहे. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, इतिहासामध्ये विचारले लाल पाल बाल, तर या ठिकाणी पाल म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, इतिहासामध्ये बघा लाल पाल बाल, बघा या ठिकाणी आपला पाल विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तर पाल म्हणजेच बिपिनचंद्र पॉल. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतचं पहिलं युद्ध खालीलपैकी कोणामध्ये झाले? बघा, पानिपतचे पहिले युद्ध हे खालीलपैकी कोणामध्ये झाले होते? बघा, बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये बघा पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वास्को the gamma बघा वास्को the gamma भारतामध्ये सर्वात प्रथम इसवी सन सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आला होता? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, वास्को the gamma भारतामध्ये सर्वात प्रथम सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कालिकत या बंदरामध्ये तो आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय सिव्हिल सेवेचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, भारतीय सिव्हिल सेवेचे जनक बघा असे कार्ल बघा लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना भारतीय सिव्हिल सेवेचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, दुसरी गोलमेज परिषद खालीलपैकी कोणत्या वर्षी भरली होती? बघा, दुसरी गोलमेज परिषद खालीलपैकी कोणत्या वर्षी भरली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर या ठिकाणी दोन राहील सन एकोणीसशे एकतीस या वर्षी दुसरी गोलमेज परिषद ही भरली होती. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक यांना असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, इसवी सन सन एकोणीसशे बत्तीसमध्ये बघा पुणे करार खालीलपैकी कोणामध्ये झाला होता?
बघा, पुणे करार सन एकोणीसशे बत्तीसमध्ये झाला होता, तर तो खालीलपैकी कोणामध्ये झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये सन एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्नपदार्थाची ऊर्जा खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा, अन्नपदार्थाची ऊर्जा खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी अन्नपदार्थाची बघा ऊर्जा ही कॅलरीज बघा या एककामध्ये या ठिकाणी अन्नपदार्थाची ऊर्जा मोजतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ध्वनीचा वेग सर्वात जास्त खालीलपैकी कशामध्ये असतो? बघा, ध्वनीचा बघा सर्वात जास्त वेग हा स्नायूमध्ये बघा या ठिकाणी सर्वात जास्त ध्वनीचा हा वेग असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तामध्ये विचारले हिमोग्लोबिनमध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ असतो? बघा, रक्तामधील हिमोग्लोबिनमध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लोह या ठिकाणी हा पदार्थ असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फुफ्फुसाचं मुख्य कार्य खालीलपैकी कोणतं? बघा, फुफ्फुसाचं मुख्य कार्य खालीलपैकी कोणतं कार्य आहे? बघा, रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसाचे या ठिकाणी मुख्य कार्य असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर? बघा, मतदाराच्या बोटावर वाप बघा मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर करतात? बघा, सिल्वर नायट्रेट यांचा बघा प्रामुख्याने वापर हा केला जातो. बघा, सजीवामध्ये विचारले अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, सजीवामध्ये बघा अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजे उत्क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या झाडाला आधारमुळे असतात? खालीलपैकी कोणत्या झाडाला आधारमुळे असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मका बघा या झाडाला आधारमुळे असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निकट दृष्टीता हा दृष्टीदोष खालीलपैकी कोणत्या भिंगांच्या सहाय्याने सुधारता येतो? बघा, निकट दृष्टीता हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, निकट दृष्टीता बघा हा दृष्टीदोष अंतर्वक्र या बघा भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता प्राणी हा सस्तन प्राणी वर्गामध्ये मोडत नाही? बघा, हत्ती, मगर, वटवाघूळ, देवमासा सस्तन प्राणी या वर्गामध्ये मोडत नाही. बघा, मगर हा प्राणी सस्तन प्राणी या वर्गामध्ये मोडत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतीमध्ये बघा सर्वात जास्त सदस्य संख्या खालीलपैकी किती असू शकते? सर्वात जास्त विचारले बघा सात ते सतरा, म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सतरा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त असणारी सदस्य संख्या आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज ही मूळ संकल्पना खालीलपैकी कोणाची होती? बघा पंचायत राज बघा ही मूळ संकल्पना खालीलपैकी कोणाची होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे बघा आठ हजार प्रश्नांचं पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. बघा त्यामध्ये बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.